आम्ही आलो हॉटेलमध्ये थोडासा नाश्ता करायला, कारण की वेळ आहे.
ह्याच्यात पैसे टाका.
वजन करायचं बाळाचं, टाक. आता बस स्टॉप जवळ तिथं बस थांबते, म्हणजे अर्ध्या अर्ध्या तासाला बस असते, ती डायरेक्ट आपल्याला मेन बस स्टेशनला सोडते. तर चला आता बसची वाट बघूया थोडा वेळ. बाळा का नको ह्याला ना अजिबात चालायला नको. तर याचे शूज मी काढून ठेवलेत, कारण की ते पण ओले झाले सगळे आणि पूर्ण जर्किंग वगैरे सगळंच ओलं झालं आता पावसामुळे. तर आत्ता आम्ही आलोत बस स्टॉपला, इथं थांबेल. आम्ही आलोत हॉटेलमध्ये थोडासा नाश्ता करायला, कारण की वेळ आहे.
ह्याच्यात पैसे टाका.
वजन करायचं बाळाचं, टाक. किती रे?
आहे
अरे लयच कमी झालं, खूप कमी झालं वजन.
साडेबारा वाजले.
<laughs> खाणार आहे तू आता
एक तास आहे निवांत खावा, गोळी खावा परत.
एक तास हो. परत गोळी खायची आणि परत आपल्याला बसमध्ये बसायचं आहे ना. तू काय घेणार आहे? इडली घेणार आहे का डोसा घेणार आहे? काय घेणार आहे खायला? आता पाऊस पण कमी झाला, कारण की आम्ही जेव्हा घरातून निघलो होतो ना तेव्हा दोन किलोमीटर चालू तर पूर्ण पाऊस होता. तिथं बस लागली तोपर्यंत पाऊस पण बंद झाला आणि आता छान वातावरण झालंय. आता रेनकोट वगैरे काढून ठेवलाय, कारण की आता गरज नाही, आता डायरेक्ट आम्हाला बसमध्ये बसून जायचं.
काढून ठेवू टोपी. गरम काय आहे नाश्त्याला?
तर चला थोडासा नाश्ता करूया.
उपमा आहे, उपीट आहे, पोहा आहे, इडली आहे.
उपीट खाणार आहे का?
उपीट पोहे काय खाणार? इडली, डोसा नाही?
डोसा आहे का?
डोसा आहे आहे ना?
एक डोसा, एक उपीट.
एक डोसा आणि दोन उपीट. नाहीतर एक काम करा.
तुला कुठं जायचं आता? काय बघा जायचं? तर आम्ही ना ह्याला घरातून काय काय बघायला जाण्यासाठी आणलंय. तर आम्ही सांगितलंय की आम्हाला इकडे ना फिरायला जायचंय आणि तिथं जंगल आहे खूप, तिथं टायगर आहे, आहे ना, टायगर आहे, परत ससा आहे, परत सगळे प्राणी आहेत. तर आम्हाला जायचंय, तर त्याच्यासाठी उठलाय आणि आज फर्स्ट टाइम तो न रडता आलाय, कारण की आम्ही त्याला सांगितलं तुला पोपट आणायचा आहे, परत हत्ती आणायचा आहे, काय काय खेळणी आणायची. तर त्याच्यामुळे तो आलाय आमच्यासोबत. पण जेव्हा आम्ही बसमध्ये बसलो होतो ना तेव्हा खूप नाराज झालता. त्याला वाटलं आता कुठं नेत आहेत, कारण की त्याला असं प्रवास करायला अजिबात नाही आवडत आहे.
तर म्हटलं आता चला ह्यावेळेस तर जावंच लागणार होतं, त्याच्यामुळं आणलं. तर चला आता नाश्ता करूया. थोडं दर की
कितीला म्हणला ते? पावणे आठला म्हणला ना, सव्वा आठला.
हम्म पावणे आठ म्हणलं, नाही सव्वा आठ वाजले. हम्म तसं नाही, शांत बस. खाणार आहे थोडं उपीट? खा की.
खा की रे बाबा,
मला थोडं लिंबू द्या.
का पोहे पाहिजे तुला? हा
त्याला आमचा रुद्राचा डोसा. तिकडे नको बाळा, कपड्याला लागल. त्याला खूप वेळापासून डोसा खायचा होता.
पट पट पट
लिंबू काढून देऊ का?
एस टी जायला नाही तर परत लय उशीर सगळ्या बदलत बसायला लागतं. पान आहे हे पान,
पाना दिलंय ना,
ते लय घालू नको त्याला, लय लावू नको, नुसतंच ना परत त्याने उचमळते.
नको ना.
बारीक घात बारीक घात घालाय का नाही का बाबू? मोठा नको, बटाटा लावून घाल.
हम्म थोडा वेळ लागला, आमच्या अगोदर आला नाश्ता आणि रुद्रांशाला थोडासा वेळ लागला, पण त्याला डोसाच खायचा होता. पोहे पण नव्हते खायचे, उपीट पण नव्हतं खायचं.
कुठं आहे रुमाल घे
रुमाल घे पुसायला.
आहे
काय सांबारात बुडून देऊ का? त्याला सांबार आवडतो, त्याला सांबारात खायचं. पावसाचं वातावरण असल्यामुळे लगेच मऊ पडतो, जास्त वेळ पडत नाही. तर आता पटकन आवरावं लागेल, कारण की ह्याला जेवायचं म्हणलं ना खूप वेळ करतो. सांबारच आहे ना, सांबारात बुडून दिलंय ना. भाजी काय रात्रीची तर बटाटा
चांगले नसले तर घालू नको.
मला वाटायला लागलं. चुकून देते ना.
घालतंय बटाटा घालू नको लय.
नाश्ता झाला आणि आत्ता चाललोय आम्ही बस स्टँडवरती, म्हणजे समोरच आहे. आता टाइम पण होत आलाय बसचा. काय काय खाल्लं तू? काय काय खाल्लं? डोसा, अगदी थोडा डोसा खाल्लाय, चहा पण नाही घेतला. अगोदर घ्यायचा म्हणत होता, काहीच नाही घेतलं. आम्हाला दोन तास स्टेशनवरती बसून आत्ता गाडी लागली आहे.
समोर लिंबगोवे वनगड.
तर आत्ता गाडी अजून भरली नाही, गाडी भरली की निघणार आहे. रुद्रांश झोपला होता तोपर्यंत आहे ना. आता रुद्रांशने गोळी पण खाल्ली आहे आणि पाणी पण पिलं आत्ता. तर आत्ता तो जम्स खाणार आहे ना, का घरी गेलो जम्स खाणार आहे. आत्ता आम्हाला घरी जायचं, गाडी लागली आहे.
बारा एकोणनव्वद जांबे चिखली डोसेगत जळकेवाडी जांबे सज्जनगड बडा चिखली डोसेगत जळकेवाडी जांबे प्लॅटफॉर्म क्रमांक समोर सज्जनगड बडा चिखली डोसेगत जळकेवाडी जांबे आरचे समोर जांबे.
तर चला आता पूर्ण दिवस म्हणजे आत्ता नऊ वाजले, पूर्ण घरी जायला कमीत कमी पाच किंवा सहा वाजता. एक जाग्यावर जेवायला थांबतीये. तर चला आता निघूयात. आता आम्ही पावणे सात झाले, तर आता मी गाडीतनं उतरलोय आणि डायरेक्ट जेवण करायला आलोय, कारण की आम्ही वाटाने काही जेवण पण नव्हतं केलं त्याच्यामुळे. रुद्रांश झोपला होता, आता उठलाय तो.
गिलास एक दोन गा ठंडा नहीं ठंडा ज्यादा रहेगा तो
स्वतः जेवण करायचं आहे आणि नंतर रूमवर जायचंय. तर आता आमचा एवढा प्रवास झाला, आता पावणे सात झाले सकाळी, आम्ही साडेसहा सहा वाजता घरून निघलेलो. तर चला आत्ता जेवण करूयात आणि रूमवर जाऊयात.
देऊ गुलाबजामुन देऊ
काय काय खाणार आहे बाळा?
गुलाबजामुन देऊ.